स्वाती खटोड, माहेश्वरी प्रगती महिला मंडळ अध्यक्षा. सव्वीस जुलै, येत्या सव्वीस जुलैला आम्ही संत एक रंग एकनाथ रंगमंदिरमध्ये माहेश्वरी जिल्हा संघटन तथा प्रगती महिला मंडळ मिळून आम्ही एक भव्य स्टेज शो रामलीला हे आयोजित कर, कर, करत आहोत. हे एक स्पर्ध याला एक स्पर्धात्मक रूप दिलेलं आहे. पूर्ण जी रामायण आहे त्याला आठ प्रसंगांमध्ये आम्ही डिवाइड केलेली आहे आणि आठ वेगवेगळ्या ग्रुप्सना ते वेगवेगळे प्रसंग दिलेले आहेत. संभाजीनगरचे एकंदरीत दीडशे ते दोनशे कलाकार याच्यात हे पूर्ण रामायण प्रस्तुत करणार आहेत. आणि या आयोजनचे सूत्रधार आहेत प्रमिलाजी चांडक. यांनी आजपर्यंत खूप सारे मोठमोठे यांच्या मार्गदर्शनमध्ये आम्ही खूप सारे मोठमोठे स्टेज शोज ऑर्गनाईज केलेले आहेत. प्रकल्प.
त्यांनी आहे ना, जे प्रमिलाजी चांडक त्यांनी आध्यात्मिकवर खूप मोठे मोठे आजपर्यंत शोध घेतलेले आहे. जसं कृष्णलीला घेतली होती, ती कृष्णलीला पण खूप छान झाली होती. ती चार पाच वर्ष झाले ते कृष्णलीला घेऊन, पण त्याच्यातले प्रसंग पण त्यांनी इतके छान काढले होते आणि त्याच्यावर सगळ्यांनी पूर्ण संभाजीनगरच्या कलाकारांनी त्याच्यावर भर देऊन खूप छान कृष्णलीला केली होती. आणि आमचा हे रामलीला घेण्याचा उद्देश असाच आहे की हे कलयुग चालू आहे आणि याच्यावर थोडंसं सगळ्यांना त्याची अनुकरण करता यावं, कारण रामाचं सगळ्यांनाच माहिती आहे, ते मर्यादा पुरुषोत्तम राम आहे, सीताचं आहे, तर ते सगळ्यांनी थोडं तरी अनुकरण त्याच्यात करावं. त्यामुळे थोडंसं तरी आपल्या समाजात म्हणा, देशात म्हणा, हे थोडंसं त्याला अनुकरण झालं तर थोडं चांगलं वावर म्हणजे हे होईल. त्यामुळे आम्ही हे घेत आहोत रामायण. आणि रामलीला म्हणजे इतक्या छान मोठ्या स्टेजवर घेत आहोत आणि त्याच्यासाठी बाहेरून पण आमचे जे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे सुनीताजी पल्लोड त्या येणार आहे, महाराष्ट्र प्रदेश सचिव सुनीताजी चरखा येणार आहे आणि ते मुंबई पनवेलचे आहेत. आणि इथलचे जे उद्योगपती आहेत आपले धूत, त्या पण किरणजी धूत पण येणार आहे. बाकी जिल्हा सभा अध्यक्ष श्यामजी सोमानी राहणार आहे, महारा माहेश्वरी मंडळ अध्यक्ष सचिनजी करवा आहे आणि जिल्हा युवा संघटन भूषणजी मालपानी आहे, प्रमिलाजी चांडक आहे, मीनाजी नावंदर आहे, स्मिताजी मुंदडा आहे, पुष्पाजी बाहेती, प्रमिलाजी काबरा, हे सगळे तिथे खा-, यांची खास उपस्थिती तिथे राहणार आहे.
बरं,
दिलेला आहे कारण हे जिल्ह्याच्या स्तरावर पण आहे, तर त्यामुळे सगळीकडे पूर्ण तहसीलमध्ये मेसेज दिलेला आहे, तर तहसीलचे पण काही लोक इथे बघायला नक्की येणार आहे.
मेन हिंदू प्रचार आहे.
हिंदू प्रचार आहे आमचा,
किती वर्षापासून अ, चालू आहे ही परंपरा रामलीलाचं? का पहिलंच वर्ष आहे?
हे पहिलंच वर्ष आहे, म्हणजे आम्ही पहिल्याच वेळेस ही रामलीला संभाजी छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे.
वेगळे वेगळे अध्यात्म विषय घेऊन आम्ही ते दरवर्षी करत असतो स्टेज शो. आता जसे सण सणवार आहेत आपले, त्याला प्रेरणा मिळावी म्हणून आमची चैत्र गौरी आहे किंवा आमचे तीज त्योहार आता येतात, त्याचे बडे असे मोठे मोठे कार्यक्रम आम्ही रंगमंचावर घेत असतो. त्यात काही गाणे आहेत, त्याच्यामध्ये परंपरानुसार गाणी गायली जातात, त्याच्या स्पर्धा घेतो किंवा डान्सेस आहेत याच्यामध्ये पा तीज त्योहाराच्या किंवा गणगौरला आमच्याकडे राजस्थानी परंपरा आहे की प्रत्येक सण गीत आणि संगीत आणि नृत्य याच्याद्वारा प्रस्तुत होत असतात, तर त्याला अनुसरून आम्ही घेत असतो. फिल्मी स्टाईल कुठलं आम्ही याच्यामध्ये हे करत नाही, आम्ही फक्त परंपरेला अनुसरून जे आहे ते करतो असतो कार्यक्रम आणि भरघोस प्रतिसाद मिळतो. विशेष म्हणजे समाजातले लोक हा कार्यक्रम एवढे करायचे म्हटलं तर याला फक्त संकल्पना असून काही उपयोग नाही, त्याला पैसा लागतो, त्याला पाठबळ, मनुष्य सगळंच लागतं, मानवी पण हे लागतं सहकार्य, हे आम्हाला समाजातून नेहमीच मिळतं. आत्ताही खूप मिळालेलं आहे, भरभरून दिलेलं आहे. आम्हाला थांबवावं लागलं की आता आमचं आहे एवढ्यात आम्ही करतो, बस झालं म्हणून. आम्हाला आमच्या समाजातले लोक खूप आम्हाला साथ देतात आणि आम्ही कार्यक्रम करत असतो. माझं नाव प्रमिला चांदे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.